राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक तीस मे दोन हजार चोवीस, बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आज आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्रा अठराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे बावीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंचर वणी, आवक दोनशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्रा आहे एकवीसशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे पंचवीसशे दहा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्रा आहे बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे सव्वीसशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आज आवक सात हजार नऊशे छत्तीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आठशे रुपये क्विंटल, सरसंद्रा आहे सोळाशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे चोवीसशे रुपये क्विंटल. तर मित्रांनो, नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.